तर बघा मंडळी, आजची रेसिपी बनवायला घेतलेली आहे आपण ब्रेड. तर बघा, ब्रेडचे मी तुकडे करून याला मी मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. गेस करा मी काय बनवणार आहे, नक्की सांगा. तर बघा मंडळी, आपण ब्रेड बारीक करून घेतलेले आहे. या पद्धतीने आपले ब्रेड बारीक झालेले आहे. कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, त्यात थोडं राई, जिरं आणि कढीपत्ता टाकलेला आहे. आता टाकून घेऊ एक कांदा आणि दोन ते तीन हिरवी मिरची टाकून घेऊ. गेस केला का मंडळी आपण काय बनवत आहोत? बघा समोर आपली रेसिपी. तर बघा, आता त्याला आपण थोडं होऊ द्यायचं आहे. तर या पद्धतीने फिरून त्या बघा मी थोडं तिखट, हळद आणि चवीपुरतं मीठसुद्धा त्यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता टाकून घेणार आहे आपण एक छोटं टमाटर. तर बघा या पद्धतीने आपण करून घेणार आहे याला मिक्स. आणि यामध्ये आता आपण जे बारीक केलेला बुरका होता ब्रेडचा तो टाकून घेणार. नक्कीच आपण बनवणार आहे ब्रेड उपमा. तर बघा ब्रेड उपमा आपला किती सुंदर होणार आहे, एकदम मुलायम आणि स्मूथ असा होईल आणि टेस्टीसुद्धा होईल. तर बघा दहा रुपयामध्ये पोटभर नाश्ता आपला तयार होईल, असा टेस्टी नाश्ता तयार होईल मंडळी. एकदा बनवून बघा, झटपट दोन मिनिटामध्ये आपला नाश्ता तयार होतो हा आणि खायला खूप टेस्टी लागतो. वरून आपण थोडा सांबार टाकून घेऊ आणि याला एकत्रित परतवून घेऊ आणि याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा मंडळी, झालेला आहे आपला ब्रेड उपमा तयार. तर मंडळी, तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली तर नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. आमच्या गावठाण पद्धतीने एकदा तरी ब्रेड उपमा बनवून बघा. Thank you.